लोणावळ्यातल्या बंद खोलीमध्ये जरांगेंनी काय डील केली? सरसकट आरक्षणाची मागणी का मागे घेतली? अजय बारसकरांचा जरांगे पाटलांवर गंभीर आरोप. फक्त आरोप नको, पुरावे द्या, बलात्काराचा आरोप करणाऱ्या जरांगेंना बारसकरांचं आव्हान. तर जरांगेंच्या ईडी चौकशीची केली मागणी. आरक्षणासाठी राज्यभरामध्ये मराठा समाजाचा रास्ता रोको, तर उद्या सर्व बांधवांनी जालन्यामध्ये यावं, जरांगेंचं आवाहन. आंतरवाली सराटीमध्ये निर्णायक बैठक होणार. किल्ले रायगडावरून शरद पवारांच्या तुतारी पक्षचिन्हाचं अनावरण. शरद पवार, सुप्रिया सुळेंसह दिग्गजांची उपस्थिती. चाळीस वर्षांनंतर तरी शरद पवार रायगडावर गेलेत. देवेंद्र फडणवीसांचा टोला, तर छत्रपतींचं नाव न घेणाऱ्यांना आज रायगड आठवला, राज ठाकरेंची टीका. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी नारायण राणेंचं नाव फायनल झाल्याची माहिती, तर दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर निवडणूक लढण्याची शक्यता. वाघाच्या शिकारीबद्दल आमदार संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल. शिकार करत दात गळ्यात घातल्याचं वक्तव्य भोवण्याची शक्यता.